Pimpri Chinchwad पोलिसांनी पुणे महाराष्ट्राला लागून असलेल्या बांगलादेशी घुसखोरांनी बनावट कागदपत्रांच्या मदतीने बनवलेले बासष्ट पासपोर्ट रद्द केले. मिळालेल्या माहितीनुसार Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयाने दोन हजार चोवीस मध्ये येथे बेकायदेशीरपणे राहणाऱ्या एकोणतीस बांगलादेशी आणि चार रुग्णांवर कारवाई केली होती. त्यानंतर पोलीस तपासात त्यांनी येथे राहून अनेकांनी बनावट कागदपत्रांचा वापर केल्याचं उघड झालं. ही सर्व माहिती मिळाल्यानंतर Pimpri Chinchwad शहराचे आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या आदेशाने बासष्ट पासपोर्ट रद्द करण्यात आले आहेत.
बांगलादेशी आणि रोहिंग्यांवर कारवाई करण्यात आली. कुठल्या मोहीममध्ये काही स्पेशल ऑपरेशन राबवण्यात आला होता का आणि किती पासपोर्ट रद्द करण्यात आले आहे?
हा Pimpri Chinchwad पोलीस कमिशनरेटच्या अँटी टेरर ब्रांच यांनी मागच्या एक वर्षात दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस बा बांगलादेशी नागरिक जे फॉल्स डॉक्युमेंट घेऊन इथे राहत होते त्यांना आयडेंटिफाय केलं, त्यांच्या अगेन्स्ट पुरावे गोळा केले आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे चार रोहिंग्या पण जे इथे आपल्या देशात इलिगली राहत होते त्यांना पण आयडेंटिफाय केलं आणि त्यांच्यावर पण कारवाई केलेलं आहे.
सर, यांच्याकडे काही पासपोर्ट आढळून आलेत का आणि पासपोर्ट विभाग कार्यालयाला आपण काही पासपोर्ट रद्द करण्याची शिफारस केलेली आहे का?
टोटल बासष्ट असा बांगलादेशी नागरिक होते जे फॉल्स डॉक्युमेंटचे बेसिसवर पूर्वी ज्यांनी पासपोर्ट बनवून घेतला होता ते आम्हाला इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली. ती माहिती आम्ही माहितीच्या बेसिसवर वर्कआउट करून आणि एव्हिडन्सेस गोळा करून ते पासपोर्ट ऑफिसला त्याची माहिती दिली आणि त्यांच्याकडून हे बासष्ट लोकांचे पासपोर्ट जे आहे ते आपण रद्द करून घेतला.
सर, ही मोहीम पुढे पण चालू राहणार आहे का?
ही मोहीम सलग चालू राहणार आहे.
सर, एक कार्यालयासाठी किंवा इतर पोलीस स्टेशनसाठी वेगवेगळ्या आस्थापनेसाठी कसं पाहता तुम्ही याच्या या, या सगळ्या गोष्टीकडे? यातून एकूणच Pimpri Chinchwad शहरातील जी पोलीस यंत्रणा आहे ती मजबूत होणार आहे का आणि अ, अजून स्ट्रॉंग पोलिसिंग होऊ शकेल का?
आपल्याला माहीत आहे Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालय हा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी याची स्थापना झाली. एक नवीन पोलीस आयुक्तालय आहे, त्याच्यासाठी याचं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याचा काम चालू आहे. मागच्या दोन वर्षात आम्हाला मोठ्या प्रमाणात यामध्ये यश मिळाला आणि त्यामुळे नक्की जे आपला पोलीसचे इन्फ्रास्ट्रक्चर वाढत आहे आणि पोलीसची जी मोबिलिटी आहे ते वाढत आहे, तसेच अधिकारी आणि कर्मचारीच्या स्ट्रेंथ वाढत आहेत आणि त्याच्या योग्य डिव्हिजन झोन्स असो, डिव्हिजन असो, पोलीस स्टेशनची संख्या आहे ते पण आपण त्याचप्रमाणे ते वाढत आहे. त्याच्यामध्ये सगळे वरिष्ठांच्या अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा सहकार राहिलेला आहे आणि त्यामुळे नक्की आपला जे पोलिसिंग आहे त्याचा दर्जा जे आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधार होणार आहे. आणि ते बाकी जे काही अजून जे काही इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे आहेत पाईपलाईनमध्ये त्याचा पण आम्ही पाठपुरावा करतो आहे आणि आम्हाला असं आहे की ते वरिष्ठ ते आपल्याला लवकरात लवकर आपल्याला तो पण मिळेल आणि त्याचा नक्की परिणाम आपला इन्फ्रास्ट्रक्चर चांगला झाला, आपला फोर्समध्ये स्ट्रेंथ मोठी झाली तर त्याचा परिणाम जे आपला क्वालिटी ऑफ पोलिसिंग आहे त्याच्यावर आणि जे पोलिसांना जे लोकांना, जनतेला, सर्वसामान्य नागरिकांना जे दर्जेदार आपल्या सर्व्हिस पुरवतो त्याच्यामध्ये नक्की मोठी सुधारणा होईल.